सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना इथे लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये अजय फटांगरे यांची काँग्रेस कमिटीच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संगमनेर तालुका काँग्रेसचे पदाधिकारी तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी आणि युवक काँग्रेसचे पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.
संतांचा समतेचा विचार हा राज्यघटनेमध्ये आहे. काँग्रेसचा विचार हा शाश्वत विचार असून तरुणांना काँग्रेसमध्ये मोठी संधी आहे. तालुक्यामध्ये काही लोक दांडगाई करू पाहतायत, अशा लोकांना वेळीच रोखलं पाहिजे. हा तालुका सुसंस्कृत विचारांचा आहे. आपली राजकीय सुसंस्कृत परंपरा जपत येणाऱ्या काळात चुकीच्या गोष्टींना उत्तर द्यावेच लागेल, असं प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना इथे लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये अजय फटांगरे यांची काँग्रेस कमिटीच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती ज्येष्ठ नेते पांडुरंग पाटील घुले तसेच इंद्रजित भाऊ थोरात, मावळते अध्यक्ष मिलिंद कानवडे तसेच डॉक्टर जयश्रीताई थोरात, शंकरराव पाटील खेमनर, सुधाकर जोशी, सोमेश्वर दिवटे, सौ अर्चनाताई बालोडे तसेच संपतराव डोंगरे, सुरेश झावरे, रावसाहेब दुबे आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक नवनाथ आरगडे यांनी केले तर सोमेश्वर दिवटे यांनी आभार मानलेत. यावेळी संगमनेर तालुका काँग्रेसचे पदाधिकारी, अमृत उद्योग समूहामधील विविध संस्थांचे पदाधिकारी आणि युवक काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील 500 युवक वारीमध्ये सहभागी झालेत. अभंग, फुगड्या, भजन असं विठ्ठल नामाचा गजर करत या वारीमध्ये सर्वजण स्वतःला विसरून सहभागी झालेत. जीवनामध्ये एकदा तरी वारी करावी असे सांगताना सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड झालेली ट्रॅफिक हटवण्यासाठी संगमनेरच्या युवा वारकऱ्यांनी केलेली मदत ही कौतुकास्पद ठरली आहे. वारीचा अनुभव हा सर्वांसाठी जीवनामध्ये मोठा अनमोल ठेवा ठरलाय असं त्या म्हणाल्यात. यावेळी युवा काँग्रेसच्या वतीनं माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि डॉक्टर जयश्रीताई थोरात यांचा विठ्ठलाची मूर्ती देऊन सत्कार देखील करण्यात आलाय.
आज संगमनेर तालुका अध्यक्षपदी माझी निवड साहेबांनी केली, त्या प्रसंगी व डॉक्टर जयश्री थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पायी दिंडी सोहळा जो गेला होता त्यांचा सर्वांचा सत्काराच्या निमित्त तिथे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, देशाचे नेते व महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे मावळते अध्यक्ष व आमचे युवा भाऊचे मित्र आमचे मिलिंद भाऊ कानवडे, मी सर्व उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आपण सर्व उपस्थित आहात. खरोखर आज साहेबांनी परत एकदा माझ्यावरती विश्वास टाकला आणि संगमनेर तालुका अध्यक्षपदी माझी आपल्या सर्वांच्या अनुमती निवड केली, त्याबद्दल मी साहेबांचे मनापासून खूप धन्यवाद मानतो. आणि साहेबांना एकच सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्वांचा कोणताही गट तट नाही, तर एकच गट आमदार बाळासाहेब थोरात साहेब हाच आमचा गट, या पद्धतीने आम्ही तालुक्यामध्ये काम करू. खरोखर साहेब आपण माझ्यावरती खूप चांगल्या प्रकारे विश्वास टाकला, आपल्या सर्व तालुका अध्यक्षपदी माझी निवड केली. त्या तालुक्यामध्ये जर बूथ रचना जर बघितली त्याच्यामध्ये संगमनेर विधानसभा आहे, शिर्डी विधानसभा आहे आणि अकोले विधानसभा आहे. त्या तिन्ही विधानसभा मिळून 404 बूथ आहे. आणि या 404 बूथवरती साहेब मी आपला ग्वाही देतो की प्रत्येक ब्लॉकवरती आणि बूथवरती चांगल्या प्रकारे काँग्रेस पक्ष संघटन करून येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला खूप चांगली व्यवस्था असेल आपल्याला सांगू इच्छितो. आज मी आपल्याला सांगू इच्छितो की तालुक्यामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते, युवक काँग्रेस जे मित्र आहेत, युवक मित्र असतील, सर्वांना एकत्रित पद्धतीने जाऊन आपल्या संघटित पद्धतीने आपल्या सर्वांना एकत्र मिळून चांगलं काम करायचं आहे. मी अध्यक्ष म्हणजे आपण सर्व अध्यक्ष आहे, त्या पद्धतीने आपण काम करूया. जसं मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असताना काम केलं, वाडी वस्ती गावगाव पिंजून काढलं, त्याच पद्धतीत आता सुद्धा तालुका अध्यक्षपदी असताना प्रत्येक गावात वाडी वस्तीत काँग्रेस कशी पोहोचेल, काँग्रेसचं कसं एकदम चांगली रचना होईल आणि काँग्रेस पक्ष कसा वाढेल या दृष्टीने आपण 100% प्रयत्न करू. खरोखर साहेबांनी माझ्यावरती खूप विश्वास टाकला. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला खूप सारी संधी दिली. खरोखर 10वी पर्यंत मी तर नव्हतो, 10वी पर्यंत नवोदय नव्हतो आणि 11वी 12वी जेव्हा संगमनेरला आलो त्यावेळेस तेव्हा संगमनेरमध्ये आल्यानंतर नाशिक पदवी संघाचे आमदार सत्यजित तांबे माझे थोडी ओळखी झाले आणि ओळखीचं रूपांतर त्याच्या मैत्रीत झालं आणि मैत्री झाल्यानंतर आमच्यापेक्षा मोठे असलेले, त्यात ताना वाघ असेल, सुरेश थोरात असेल, महेंद्र मोडके, रमेश गुंजाळ, बाळासाहेब गुंजाळ, चांगदेव खेमनार आणि प्राध्यापक गणेश यांच्याशी या सगळ्यांची ओळख झाली. आणि या ओळखीच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष, विद्यार्थी संघटन आणि साहेबांच्या जवळ माझा प्रयत्न झाला. आणि खरोखर त्यावेळेस विद्यार्थी संघटनेमध्ये NUCI काम करत असताना त्यावेळेस खूप सारे आम्ही जेव्हा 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 विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असायचे, कॉलेजवरती आंदोलन करणं असेल किंवा काय असेल ते करण्याचा प्रयत्न केला आणि सत्यदादा तांबेंच्या माध्यमातून साहेबांवर ओळख झाली.
मावळते अध्यक्ष मिलिंद कानवडे आणि उगवते अध्यक्ष अजय फटांगरे, महिला काँग्रेसचे अध्यक्ष अर्चनाताई बालोडे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष जयश्री ताई, उपस्थित असलेले आता सगळे पदाधिकारी कार्यकर्ते शंकर पाटील आहेत, सर्व आपली पदाधिकारी कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी. तर आजचा एक सुंदर कार्यक्रम हा येथे संपन्न होतो आहे. एकतरी वारी अनुभवावी असं म्हटलं जातं. वारी एकदा वारीला जाणं हा तर किती प्रचंड अनुभव असतो. तुम्ही एका दिवसातच एवढे इतके तुम्ही भावनावश झालेले सगळे. एक दिवस वारी केली, तशी 2 दिवसाची जरी झाली तरी या वारीमध्ये एवढे भावनावश झाले. जसं संत ज्ञानेश्वराच्या याच्यामध्ये म्हटलं तर एकतरी ओवी अनुभवावी, तसा एकतरी दिवस वारीचा अनुभव असं म्हटलं तर वावगं ठरत नाही. एवढं भावनिक स्वरूप आजच्या या निमित्तानं आलेलं आहे. मग अजय फटांगरे यांना आपण केलेलं आहे. अजय फटांगरे हे व्यक्तिमत्व असं आहे की NUCIचा पासून खरं म्हणजे ते फाइंडिंग आहे ते सतीश तांबेंचं आहे. त्या कोरामध्ये गोळा होत असताना तो हा सापडलेला गडी. त्यांचं NUCIचं एक आहे युवक काँग्रेसचं एक इलेक्शन फार जबरदस्त मोठं त्यांनी केलेलं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन युवक काँग्रेसचा अध्यक्ष तालुक्याचा असताना खराडीलाच एक कार्यक्रम झाला होता युवक काँग्रेसचा. त्यावेळेस खराडीवाले कार्यक्रम करायचे, जीव खाऊ घालायचे, काळ वेगळा होता तो. दुसरी गोष्ट काय, संघटनेमध्ये ज्यावेळेस करायचं असतं तर सगळ्यात एक गोष्ट महत्वाची असती, तो पोरग दिसलं ना तर त्याचं नाव घेता आलं पाहिजे. म्हणजे त्याचं नाव घेता आलं ना पटापटा, तो एखाद दोन चारदा भेटीला असतो, ते नाव घेतलं नेमकं आणि म्हणजे आता पठारात जर गेलं ना तर तो असं, ए सूर्यभान इकडे ये रे, चंद्रभान तिकडे जाय रे, हा मुके याला मला हा पटा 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 पटा, बरोबर आहे ना. तर त्याचं वैशिष्ट्य नाव लक्षात राहा. आणि तो नवोदय विद्यालयाचा विद्यार्थी आहे. म्हणजे तिथं टॅलेंट असतं ते, आता ते टॅलेंट काय इकडे घुसलं कशाला, नाही तर खरं सांगतो, त्यांना ते शिक्षण घेऊन अधिकारी मोठा झाला असता, चांगलं झालं असतं, परंतु नादा नादात आले ते आपल्या बरोबर प्रवाहात. तर त्याचा उपयोग हा अत्यंत आता पठारामध्ये काम करतोय आणि पठारामध्ये म्हणजे आपण तिथे जिल्हा आपले टोपीवाले असले तरी आपणच शिकून घेतली पाहिजे. आपल्या मोबाईलवर कुणी चुकीचं टाकलं तर त्याला उत्तर तितकंच कडवट देण्याची तयारी सवय तुम्हाला करावं लागेल, तुमचं प्रशिक्षण घ्यावं लागेल टोपीवाल्यांचं, बाकीच्यांना माहिती. पण अजून कुणी असं धाडसाना भरकर उत्तर देत नाही अशी अवस्था आहे. आणि तिकडं तर सगळ्या येड्याचाच बाजार, ते काय कोण काय बोलून भरोसा नाही. खरं की नाही रे? मग या सगळ्याला उत्तर कसं द्यायचं हे आपल्याला पाहावं लागणार आहे, उत्तर द्यावंच लागणार आहे. हे सगळं वाचवण्याची जबाबदारी आपली आहे, नाहीतर ही गुंडगिरी आपल्या सगळ्या तालुक्याला कुठं नेऊन ठेवील याचा भरोसा नाही, हे आपण सगळ्यांना लक्षात घ्या. आणि म्हणून ही जबाबदारी आहेच अजय तुमची, आहेच जयाताईची, अर्चनाताई बसली, महिला मोठी 50% शक्ती आहे ती, त्या सगळ्या शक्ती तुम्ही एकत्र केली पाहिजे, बोललं पाहिजे त्यांच्याशी, संघटित केलं पाहिजे, त्यांच्याशी खूप चर्चा करावं लागणार आहे. त्यांच्या मनामध्ये खूप विष कालवलंय, घरोघर जाऊन बसायचं आणि काहीतरी चुकीचं बोलायचं आणि ते पटल असं बोलायचं, खोटं पण असं पटवायचं का बस त्याच्यातून मनामध्ये विष घालण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावर घरोघर सुद्धा जाऊन आजही लोक करतायत, परंतु ती दिशा योग्य नाही हे लक्षात ठेवायचंय. आपल्या सगळ्यांना सगळं काम करावं लागेल आणि म्हणून सगळे.
इथे आहे तेव्हापासून साहेबांकडनं ऐकत असते. जेव्हापासून मला युवक काँग्रेसची जबाबदारी भेटली तेव्हापासून सुद्धा साहेब मला सांगतात की अजयकडनं खरंच तुला शिकलं पाहिजे की कसं तो त्यांनी संघटन मुलांचं केलं होतं. अतिशय सुंदर युवक मेळावा सुद्धा त्यांनी केला होता. प्रत्येक मुलाचं नाव तोंडपाठ असतं, असं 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 सगळ्यांचं ते सांगत असतात. म्हणजे त्यांनी एक बेंचमार्क जो आहे माझ्यासाठी तुम्ही ऑलरेडी तिथं आखलेला होता, त्याच्यावरती मला काम करायला लागणार होतं. पण ते शक्य आहे की नाही किंवा तसं मी करते की नाही हे साहेबच सांगू शकतील. पण अजय भाऊ, तुमचं काम जे आहे, जे युवक काँग्रेसचं तुम्ही काम केलेलं आहे, मी प्रत्येक गावामध्ये जेव्हा जाते तेव्हा खूप सगळ्यांकडनं ऐकत असते की ताई आम्ही अजय भाऊंच्या युवक काँग्रेस शाखेमध्ये होतो, गाव तिथं शाखा जी त्यांनी केली होती त्याच्यामध्ये आम्ही होतो. आणि हे सांगणारे खूप सारे युवक मला भेटत असतात. नक्कीच हा खूप मोठं काम तुम्ही केलेलं आहे. तसंच काम आपल्या सर्वांना करायचं आहे, युवक काँग्रेसमध्ये आपल्या सर्वांना करायचं आहे. जसं गाव तिथं शाखा माझ्यामध्ये 2000 कधी केली होती? नाही, ते कार्यक्रम केला होता ना अजित पवारांबरोबर जाऊन.
आता ते जरा जास्तच लांब गेलं. बरं, आपण आता इथून पुढे <laughs> विश्वास काका, आपण आता इथून पुढे एक उपक्रम अजून म्हणजे पांडुरंगाचं दर्शन घेऊन आलेलो आहोत. नवीन ऊर्जा, नवीन एनर्जी आपल्या सर्वांमध्ये आहे आणि आपण नवीन उपक्रम जो आहे तो इथून पुढे राबवणार आहोत. गाव तिथं शाखा, बूथ तिथं शाखा असा युवक काँग्रेसचा शाखेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. 8 तारखेला आपल्या सर्वांना शाखेच्या उद्घाटनासाठी खरंच घुलेवाडी हे आपलं काय म्हणतात कर्मभूमी आहे आणि ही कर्मभूमी जी आहे घुलेवाडी, इथे आपण पहिली शाखा पहिल्या 15 बूथच्या उद्घाटनाचं आपण कार्यक्रम 8 तारखेला योजलेला आहे. त्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण नक्की या. आणि घुलेवाडी एकदा झालं की मग तसंच पुढे पुढे आपल्याला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथ स्तरावरती आपल्याला शाखा उघडायच्या आहे. त्याच्यामुळे माझ्या युवक सहकाऱ्यांना मला सांगायचं आहे, एक नवीन एनर्जी आपल्याला भेटलेली आहे, त्या एनर्जीचा चांगला उपयोग करत आपल्याला प्रत्येक युवकाचं संघटन करत चालायचं आहे आणि पुढे चालायचं आहे. एक शेवटचं मला सांगायचं आहे की साहेब, सर्व मुलांची इच्छा होती, पण दोन गोष्टी आहेत साहेब. आमचं संदीप.
शावेज शेख, सी 24 तास, संगमनेर.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.